झेंडा लोकसभा आणि विधानसभा दोन्ही फडकवणाऱ्या माझ्या समोर बसणाऱ्या सगळ्याच माझ्या माते भगिनी या सर्वांनाच पहिले या ठिकाणी जय महाराष्ट्र करतो. ताई, आज पहिलं वर्ष दीड वर्षांनी आपण पहिल्यांदाच कर्जत तालुक्यामध्ये तसे येत असता, पण काही जे तुम्ही सगळ्यांनीच टी व्हीवर बघत असता असाल की एक मोठं वादळ शिवसेनेवर आलं आणि त्या सगळ्याच नेत्यांना, उपनेते असतील, सगळेच आपले मोठे असतील, पदाधिकारी असतील, या सगळ्यांनाच एक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे एक दीड वर्ष व्यस्त शेड्यूलमधून ताईंना यायला जमलं नाही, पण ताईंचं बारीक लक्ष या महिला आघाडीवरती आणि आम्हा सर्वांवरतीच होतं. नेहमीच ताई फोनवरती मार्गदर्शन करत असतात, सांगत असतात, नितीन असं नाही असं करायला पाहिजे, कसं चाललंय महिला आघाडीचं. आज ताई लोकसभेचं इलेक्शन ते तेरा मेला आहे, तर तेरा मेला जे इलेक्शन आहे ते इलेक्शन असताना त्याची जी व्यूहरचना कशी करायची आहे त्याचं सर्वच मार्गदर्शन म्हणजे उत्तमदादा कोलंबे आणि एकनाथ भाऊ यांनी या ठिकाणी सांगितलं. आपण इंडिया आघाडीच्या माध्यमातून दहा तारखेला सगळ्यात प्रमुख पदाधिकारी असतील त्यांची मीटिंग लाव लावली आहे. त्यानंतर आपण जिल्हा परिषद दौरा करतोय, पण जिल्हा परिषदच्या दौ मीटिंग झाल्यानंतर आपण गाववाईज वाडी वस्तीवरती पण जायचं आहे आणि आम्ही प्रमुख पदाधिकारी जाऊच, पण जेव्हा आमच्याबरोबर तुम्ही महिला असाल प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्डमधल्या, तर महिला काय करू शकते याचं उदाहरण आता सगळ्यांनीच तुम्ही सांगितलं. कर्जत शहराने नाही, म्हणजे कर्जतच्या इतिहासात जेवढे लोक आहेत, जेवढे सत्तर ऐंशी वर्ष आहेत किंवा जे दुकानदार आहेत ते पण सांगतात अशा कधी महिला आम्ही कधी आमच्या जिंदगीत बघितल्या नाही, एवढ्या महिला हळदी कुंकाच्या निमित्ताने या कर्जत शहरात बघितल्या, जिथे जातील तिथं महिला होत्या. तर महिला काय करू शकते? तर आता तेरा मेला आपल्याला एक महिना राहिला आहे. माझं सगळंच आहे माता भगिनींना, तुम्हाला सगळ्यांनाच एक तुमचा मुलगा समजा, भाऊ समजा, म्हणून एक खरंच आपण एक म्हणणं आहे की फक्त तुमचे एक एक दोन तीन तास जे काय असतील आमच्या प्रचाराच्या बरोबर द्या, कारण महिला तर प्रत्येक गावात जाऊ शकतात, गावाच्या घरात चुलीपर्यंत जाऊ शकतात. आम्ही गावात जाऊ कोणाच्या ओटीवर बसू शकतो, पण तुम्ही त्या चुलीपर्यंत जाऊ शकता, वाडीवर जाऊ शकता, आमच्यावर जाऊ शकता, वस्तीवर जाऊ शकतात. लोकसभेमध्ये या कर्जत खालापूर विधान सभेमध्ये आपल्याला सर्वात जास्त लीड या लोक लोकसभेला द्यायचा आहे. एक आठ दिवसापूर्वी सचिन भाऊने मला बोलून घेतलं, मला आदित्य साहेबांकडे घेऊन गेले. आदित्य साहेबांनी मला विचारलं, नितीन कर्जत खालापूरमध्ये आपण काय करू शकतो? मी त्यांना सांगितलं, कर्जत खालापूरमध्ये महिला पदाधिकारी तर आहेतच, पुरुष पदाधिकारी आहेत, युवा सैनिक आहेत, आमच्याबरोबर महायुती इंडिया आघाडीमध्ये शेका पक्ष असेल, काँग्रेस असेल, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल, आप असेल, या सगळ्यांना बरोबर घेऊन आपण या विधानसभेमध्ये ह्याच्या आधी काय झालं ते सगळ्यांनाच माहिती आहे की मागच्या लोकसभेला आपण या मागं होतो. त्या टायमाला मी त्यांना शब्द दिला की साहेब, या विधानसभेमध्ये सर्वांच्या साक्षीने त्यांना शब्द दिला आहे की तुम कमीत कमी दहा ते पंधरा हजार मताचा लीड या विधानसभेमधून आम्ही वाघेरे पाटील यांना देऊ. त्यांनी वरनं जर तिकडनं तीन मतदारसंघातून जर पुढे असतील तर इथून त्यांचा विजय नक्कीच आहे. आणि ते नेहमीच आम्हाला जेव्हा मिटिंगमध्ये भेटतात, या ठिकाणी मार्गदर्शन करतात, त्या टायमाला नेहमीच सांगत असतात की नितीन, मी आम्ही तिन्ही मतदारसंघातून तिकडनं कमीत कमी अडीच ते तीन लाख मतांनी पुढे राहील. त्यामुळे वाघेरे पाटील हे लोकसभेवरती निवडून जाणारच आहेत. जसे आत्ताच एकनाथ दादांनी सांगितलं, शिवसैनिक आपण तर एक आपल्या कुटुंबातले आहेत, आपण तर काम करणारच आहेत, पण इतर जे घटक काही आहेत या मतदारसंघामध्ये, मग आमचे मुस्लिम बांधव असतील, ओबीसी समाजाचे लोक असतील, या मायनॉरिटी समाजाचे जे जे समाज आहेत, छोटे छोटे घटक आहेत, ते सगळे यावेळी एकच सांगतात की आपली लढाई आपल्या संविधानाविरुद्ध आहे, आपल्याला संविधान वाचवायचं आहे, आपल्याला लोकशाही वाचवायची आहे, आपल्याला हुकूमशाही विरुद्ध लढायचं आहे. तर ते या लढाईमध्ये आम्ही सर्वच जण उद्धव साहेबांच्या पाठीशी आहेत, आदित्य साहेबांच्या पाठीशी आहेत. तुम्ही आमच्याकडे आले नाही तरी चालाल, पण तुम्ही दुसरीकडे फिरा, पण आमची मतं ही तुमच्या मशालीलाच आहे, असे जिथं जाऊ तिथं आम्हाला त्या ठिकाणी सांगतात. पण आपण प्रत्येक ठिकाणी गेलं पाहिजे, प्रत्येक ठिकाणी पोचलं पाहिजे. उद्धव साहेबांनी अडीच वर्षात करोना काळामध्ये केलेलं काम हे लोकांपर्यंत आपण पोचवलं पाहिजे आणि ती सगळी जबाबदारी आपल्या सगळ्यांची, आपलं कुटुंब म्हणून आपल्या सर्वांची त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी ज्यांचं आपण भाषण जे ऐकण्यासाठी आलो आहे, त्यांचं मार्गदर्शन आपण या ठिकाणी काय ऐकायला आलो आहोत, किशोरताई पेडणेकर, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. सुवर्णाताई जोशी या ठिकाणी आणि वाचक तीनची मिटिंग होती, साडे आपापले आभार आणतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जय महाराष्ट्र.